नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network Maharashtra विशेष बातमी पत्रात आपले स्वागत.
वर्ग प्रदोदीपन तस्मात् दीप यजेत प्रिये.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने सन दोन हजार एकोणीस ते वीस ते दोन हजार बावीस ते तेवीस मधील विविध पुरस्कारांचा वितरण सोहळा National Centre for Performing Arts, Mumbai येथे पार पडला.
दीप हा तेजोमय आहे. दीपाने जय मिळवता येतो. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती दीप करून देतो आणि म्हणूनच दीप प्रज्वलित करावा.
हे पुरस्कार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व संजय बनसोडे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री यांच्या हस्ते देण्यात आले.
दीप हे ज्ञानाचं प्रतीक आहे, आपण सर्व जाणता.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी शिक्षण, आरोग्य, अन्याय निर्मूलन, जनजागरण इत्यादी क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल लातूरचे जयंत राघवेंद्र काथवटे यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.
माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांच्या सोबत आहेत मंत्री क्रीडा व युवा कल्याण श्री संजय बनसोडेजी, आपलं देखील सर स्वागत आहे.
यावेळी सामाजिक न्याय विभागाचे मान्यवर उपस्थित होते.
दीप प्रज्वलित झालेला आहे. ज्ञानाचं प्रतीक असं दीपाचं प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. सर्व मान्यवरांनी बसून घ्यावं ही विनंती. मंत्री महोदयांसोबत सचिव सामाजिक न्याय तथा विशेष सहायता विभाग श्री सुमंत भांगेजी, आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र राज्य श्री ओम प्रकाश बकोरियाजी आणि प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण कोकण विभाग श्रीमती वंदना कोचुरेजी, सर्व मान्यवरांनी बसून घ्यावं ही विनंती. नमस्कार. समता, न्याय व एकात्मता हे ब्रीदवाक्य असलेल्या महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार चोवीस ला उपस्थित सर्वांचं, विशेषतः माननीय मंत्री महोदय, मंचावरील इतर मान्यवर अतिथी, सन्माननीय पाहुणे आणि सभागृहात उपस्थित अधिकारी, कर्मचारी, कुटुंबीय हितचिंतकांचं आणि मीडिया प्रतिनिधींचं मी मानसी सोनटक्के मनपूर्वक स्वागत करते. आणि साम-, समाजसेवक व्यक्ती यांना दरवर्षी शासनाच्या वतीने विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं, त्यांचा गौरव करण्यात येतो. करोना कालावधीमुळे गेल्या तीन चार वर्षांचे पुरस्कार जाहीर होऊ शकले नव्हते. सन दोन हजार एकोणीस वीस, वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस या आर्थिक वर्षात देण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव कृष्णराव गायकवाड पुरस्कार, संत रविदास पुरस्कार, शाहू फुले आंबेडकर पारितोषिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कार या विविध पुरस्कारांची शासनाने घोषणा केलेली आहे. आणि आता माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते आपण काही पुरस्कार या ठिकाणी वितरित करणार आहोत. तर सर्वप्रथम शाल, मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन आपण मान्यवरांचं स्वागत करूया.
आज सामाजिक न्याय आणि परिवर्तनाचे बीज रुजवणाऱ्या सर्व व्यक्तींचे ऋण फेडण्याचा हा कार्यक्रम आहे, एक प्रयत्न आहे. समाजातील वंचित, दलित, शोषित आणि विकासाच्या मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या आ, उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा आज या ठिकाणी गौरव होतोय आणि म्हणून तुम्हाला मी शुभेच्छा खूप खूप देतो, आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सर्वांचं कौतुक केलं, त्यासोबतच आपल्या प्रेरणादायी आणि स्फूर्तिदायक अशा शब्दांकरता खूप खूप आभार. पुढे जाऊया. त्र्याऐंशी जय जयंत राघवेंद्र काथवटे, लातूर. जयंत राघवेंद्र काथवटे, लातूरवरनं अभिनंदन आपलं. बरं, ज्यांना पुरस्कार इथे मिळत आहेत त्यांनी बाहेर रजिस्ट्रेशन काउंटरवरना धनादेश आणि प्रमाणपत्र कलेक्ट करायची आहेत. पुढचं नाव पुकारून ठेवते, थांबा जरा. श्री विजय कुमार साहेबराव गायकवाड, उस्मानाबाद.